जुळे सोलापूर येथील डी फार्मसी कॉलेज शेजारील बनशंकरी चौक परिसरात आज सकाळी महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने अतिक्रमणावर कारवाई केली. रस्त्यावर अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या हातगाड्या, प्लास्टिक व इतर साहित्य हटवण्यात आले. या मोहिमेदरम्यान एकूण चार लोखंडी हातगाड्या, प्लास्टिक साहित्य व इतर विक्रीसाठी ठेवलेले साहित्य महापालिकेने जप्त केले. सदर गाड्या रस्त्यावर ठेवल्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर मोठा ताण पडत होता. तसेच परिसरात कायमची अस्वच्छता पसरत होती. सदर कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण विभाग, स्थानिक पोलीस प्रशासन आणि स्वच्छता विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली. प्रशासनाने अतिक्रमणधारकांना यापूर्वी नोटीस दिल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा अतिक्रमण सुरू ठेवले गेले. त्यामुळे ही कारवाई टाळता आली नाही, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. महापालिकेने नागरिकांना विनंती केली आहे की सार्वजनिक रस्त्यांवर कोणतेही अतिक्रमण करू नये. शहरातील स्वच्छता आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, अन्यथा अशाच प्रकारच्या कडक कारवाई करण्यात येणार असल्याचेही प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.